नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ऑक्टोबर 2025 ते डिसेंबर 2025 तुळ संक्रमण कुंडलीनुसार भविष्य bhakit या घटना घडणार. साथीचे विकार, मोठे आजार पसरतील. निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला यश. देशाची प्रतिष्ठा वाढवणारा काळ. अतिरेकी नक्षलवादी संघटना सक्रिय होतील. सीमेवर तणाव, शेजारील राष्ट्रांकडून कुरापती शक्य. प्रमुख देशांना युद्धाची भीती राहील. 17 ऑक्टोबरच्या तुळ संक्रमण कुंडलीमध्ये मकर लग्न उदित असून दशम स्थानी रवी मंगळ बुध असून अष्टम स्थानी चंद्रकेतू, भाग्यस्थानी शुक्र, तृतीय स्थानी शनी नेपच्यून व षष्ठ स्थानी गुरु अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता दशमातील रवी मंगळ योग देशाची प्रतिष्ठा वाढवणारा आहे. सत्ताधारी पक्षाचे बळ या काळात वाढलेले दिसेल. कला क्रीडा क्षेत्रामध्ये देशाला मोठे यश मिळेल. तसेच या योगामुळे युद्धासारखे प्रसंग निर्माण झाल्यास शत्रू राष्ट्रावर विजय मिळेल. मात्र अष्टमातील चंद्रकेतू योग प्रजेसाठी प्रतिकूल राहील. लहान मुले, स्त्रिया यांच्यासाठी हा काळ त्रासदायक राहील. साथीचे विकार वाढण्याची शक्यता राहील. मोठ्या राजकीय व्यक्तीचा मृत्यू किंवा राजीनाम्याची शक्यता या काळात राहील. देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये काही काळ गोंधळ संभवतो. शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता राहील. मोठे चढउतार होतील. शनी नेपच्यून योगामुळे लेखक, कलाकार, साहित्यिक, पत्रकार यांना त्रास होऊ शकतो. या क्षेत्रातील व्यक्तींच्या आत्महत्या किंवा गूढ मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. या योगामुळे मोठी विमान दुर्घटना किंवा जहाज दुर्घटना होण्याची शक्यता असून विमान जहाज अपहरण किंवा भरकटण्याची शक्यता राहील. मोठा पूर, पावसामुळे जीवितहानी संभवते. वादळ, भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तीची शक्यता या काळात संभवते. षष्ठातील गुरुमुळे मोठे साथीचे विकार या काळात संभवतात. मोठे आजार पसरण्याची शक्यता राहील. या योगामुळे धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मोठ्या व्यक्तींचे आजारपण किंवा तुरुंगवास संभवतो. डॉक्टर व शिक्षकांचे संप या काळात होण्याची शक्यता असून वैद्यकीय व शैक्षणिक क्षेत्रात मोठ्या घडामोडी शक्य आहे. धर्मगुरू, डॉक्टर, शिक्षक यांच्यावर आरोप होतील. या 3 महिन्यात निवडणुका झाल्यास सत्ताधारी पक्षाला मोठे यश मिळेल. युती आघाडीमध्ये फूट पडेल. मोठे आर्थिक घोटाळे या काळात उघडकीस येतील. शेजारील राष्ट्रांकडून कुरापती होतील. सीमेवर तणाव वाढण्याची शक्यता राहील. पोलीस, मिलिटरीला दक्षतेचे आदेश दिले जातील. प्रमुख देशांमध्ये या काळात युद्ध भडकण्याची शक्यता राहील.
सायन तुळ संक्रमण कुंडलीनुसार षष्ठेश गुरुस्थानी असल्याने प्रजेच्या आरोग्याची चिंता राहील. मात्र धार्मिक स्थळे, मंदिरे, ऐतिहासिक वास्तू यांचे पुनर्वसन या काळात होण्याची शक्यता राहील. सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होतील. ऐतिहासिक वास्तूची निर्मिती होईल. शनी नेपच्यून राहू योगामुळे राजकीय क्षेत्रात नाट्यमय घडामोडी होतील. विश्वासघाताचे राजकारण होऊन काही ठिकाणी सत्ता परिवर्तन होण्याची शक्यता राहील. मोठे पक्ष फुटतील. मोठ्या व्यक्तींचे गूढमृत्यू व आत्महत्या, राजीनामे या काळात संभवतात. मोठे पाऊस किंवा बर्फवृष्टीमुळे या काळात नुकसान होण्याची शक्यता राहील. कलाकार, लेखक, साहित्यिक, पत्रकार यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल असून या क्षेत्रातील मोठ्या व्यक्तीच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. या उलट खेळाडूंसाठी हा काळ उत्तम असून मोठ्या स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंना चांगले यश मिळेल. पोलीस मिलिटरीसाठी हा काळ उत्तम असून गुन्हेगार, अतिरेकी, नक्षलवादी पकडले किंवा मारले जातील. शेअर मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती दर्शवते, मात्र मार्केटमध्ये तेजी राहील. मोठ्या व्यक्तींवर भ्रष्टाचाराचे आरोप या काळात संभवतात. सत्ताधारी पक्षावर मोठे आरोप होतील. या काळात मोठी विमान, रेल्वे दुर्घटना संभवते. परदेश प्रवास महाग होतील. व्हिसा, पासपोर्ट, परदेश प्रवास यांच्या नियमात मोठे बदल होतील. अपघात, भूकंप, वादळे यासारख्या आपत्तीमधून सामूहिक मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. स्त्रीवर्गावरील अत्याचाराच्या घटना या काळात अनुभवास येतील. मोठ्या व्यक्तींचे घटस्फोट गाजतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Lifepredictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.